नमस्कार, स्वागत आहे तुमचं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण सप्तपदीसाठी ज्या सुपाऱ्या असतात त्या कशा डिझाईनमध्ये आपण बनवू शकतो आणि तेही घरच्या घरी एकदम कमी खर्चामध्ये ते पाहूया. तर या सुपारीची किंमत आपण बाहेर मार्केटमध्ये विचारली तर चारशे ते पाचशेच्या कमी नसते. तर आपण एकदम दीडशे ते शव एकशे ऐंशी रुपयाच्या खर्चाच्या एकदम कमी किमतीमध्ये आपण त्या कशा घरी परफेक्ट बनवू शकतो ते पाहूया. चला तर मग त्यासाठी काय काय साहित्य लागतं ते पाहूया. पहिल्यांदा मी इथं गोल्डन चक्री घेतलेली आहे, त्यानंतर ग्रीन कलरचे क्रिस्टल, त्यानंतर रेड कलरचे क्रिस्टल आणि नंतर मी क्रीम कलरचे अर्धे चंद्र म्हणजे अर्धे मोती घेतलेले आहेत. त्यानंतर मी व्हाईट कलरची चक्री घेतलेली आहे ज्यानं लुक खूप छान असा येतो. तर हे सगळं साहित्य एकदम खूप कमी खर्चामध्ये शक्यतो वीस वीस रुपयेमध्ये हे एक एक पॉकेट मिळून जाईल. त्यानंतर मी इथे चेन स्टिच घेतलेली आहे ज्यामध्ये थोडेसे मोती मिक्स आहेत आणि खूप छान अशी ती दिसते आणि जास्त मोठी नाही आणि जास्त लहानही नाही, मध्यम आहे. त्यानंतर मी इथं गोल्डन बॉल चेन घेतलेली आहे गोल्डन कलरची. त्यानंतर कटर जो की आपल्याला महत्त्वाचा आहे आणि त्यानंतर ग्लू सेवन थाउजंड सेवन थाउजंडचा तो ग्लो आहे, त्याने कोणतीही वस्तू एकदम परफेक्ट चिकटते आणि परत निघण्याचे चान्सेस नसतात, त्यामुळे ते घेतले. आणि सगळ्यात महत्त्वाची म्हणजे सुपारी, ज्या की माझ्या मी पूर्ण सगळ्या बनवून ठेवलेल्या आहेत आणि दोन की तीन शिल्लक राहिलेले आहेत, त्यामुळे मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करते की त्या कशा घरच्या घरी बनवायच्या ते ते पहा. चला तर मग पहिल्यांदा मी गोल्डन चक्रीचा वापर करणार आहे आणि तर नक्की तुम्ही पहा मी कशी बनवते ते तुम्हाला दिसतच असेल व्हिडिओमध्ये. हे बघा, मी गोल्डन चक्री घेतलेली आहे, थोडेसे ग्लू लावून घेतलेला आहे त्याच्यावरती आणि त्यानंतर मी ते सगळं काही चिपकून घेते. एकदम कमी वेळात आणि घरच्या घरी आपण हे बनवू शकतो आणि कमी खर्चातही ते होऊन जातं. तर अशा प्रकारे मी सगळ्या चक्री ते चिटकवून घेते, तुम्ही तुम्हाला दिसते व्हिडिओमध्ये. एकदम जवळजवळ छान असे चिटकवून घ्यायचे एकदम फिनिशिंगमध्ये. ज्याला कोणाला कधी काही माहिती नसेल अशा व्यक्तींना काही जमणारी व्यक्ती हे सगळं काही करू शकते, त्यामुळे नीट पहा तुम्ही. ओके, तर इथं माझे सगळे गोल्डन चक्री इथं चिटकवून झालेले आहे पूर्ण. आता त्यानंतर आपण त्यानंतर आपण ग्रीन कलरचे क्रिस्टल चिटकवणार आहे, ज्याने लुक कसा छान येतो आणि सप्तपदीच्या शक्यतो जास्त हा ग्रीन कलर आणि रेड कलर असतो. तर मी हे सगळं काही ग्रीन कलरने पूर्ण दुसरा राऊंड पूर्ण करून घेते आहे. ग्रीन कलर चिटकवून क्रिस्टल आहेत हे छोटे छोटे नाजूक आहेत आणि पटापटा हो चिटकून जातात, त्यामुळे काही टेन्शन नाही. फास्टमध्ये चिटकवून पॅकही होतात, परत निघण्याचं काही टेन्शन नाही. जरी ते वरून आपटले आपल्याकडून सुपारी तरीही त्याचं फिनिशिंग बिघडत नाही किंवा ते खडे निघून पडत नाहीत. तर अशा प्रकारे मी पूर्ण सगळे तयार करून घेते आणि त्यानंतर तुमच्याशी बोलते.
हे बघा, आपला इथं दुसरा राऊंड पूर्ण झालेला आहे आणि त्यानंतर आपण तिसऱ्या राऊंडला आपण गोल्डन चेनचे चिटकवणार आहे चेन स्टिच, त्यामुळे त्यामध्ये काही छान असा लुक येईल. त्या चेन स्टिचमध्ये पांढरे मोती मिक्स आहेत थोडे थोडे, त्यामुळे छान असा लुक येतो. तुम्ही पाहू शकता फास्टमध्ये चिटकून जाते असे चेन. हे बघा, तिसरा राऊंड आपला कंप्लीट होतोय आणि राहिलेली चेन आपण त्याच्या आकारानुसार कट करून व्यवस्थित फिनिशिंगमध्ये ते चिटकवून घेणार आहोत. हे बघा, मी इथं पूर्णपणे चिटकवून घेतलेलं आहे चेन फिनिशिंगमध्ये, छान असे दिसते इथे. त्यानंतर आपण चौथ्या राऊंडला त्यानंतर आपण चौथा राऊंड पूर्ण करूया आणि त्या त्यासाठी मी चिटकवणार आहे अर्धे चंद्र जे क्रीम कलरचे आहेत ते तुम्हाला दिसत असेल. थोडंसं आपल्या हाताला चिटकल्यामुळे चिटकण्यास थोडीशी ही होऊ शकते. ग्लू जर हाताला किंवा बोटाला चिटकला तर ते चिपकलेलं परत रिटर्न निघू शकतं, त्याच्यामुळे व्यवस्थित हे करा. आता मी पूर्ण क्रीम कलरने हा अख्खा राऊंड तयार करून घेते, तुम्ही पहा. तुम्ही याच्यासाठी एखादी घरातले आपण बड्ससुद्धा वापरू शकतो किंवा एखादी छोटी काठीसुद्धा वापरायला काही हरकत नाही, ज्याने की ते फिट असं चिटकतं आणि हातालाही चिटकण्याचं टेन्शन नसते. तर मी इथे चौथा राऊंड कंप्लीट करून घेते आहे आणि त्यानंतर पुढची प्रक्रिया आपण बघूया.
हे बघा, मी इथं चौथा राऊंड कंप्लीट करून घेतलेला आहे आणि त्यानंतर पाचव्या राऊंडला मी रेड कलरचे क्रिस्टल वापरत आहे, त्याने की लुक छान दिसतो सुपारीचा आणि छान वाटते सुपारी. मी पाचवा राऊंड कंप्लीट करून घेते फास्टमध्ये आणि नंतर पुढची प्रक्रिया आपण पाहूया. तर हे बघा, मी पाचवा राऊंड इथं कंप्लीट करून घेतला आहे. तिथे काही बॉल चेन चिटकवायची होती गोल्डन कलरची आणि ते एकदम खूप सोपे आहे. आपण जशी वर म चेन स्टिच चिटकवली तशीच ती गोल कलरची गोल्डन कलरची बॉ बॉल चेन चिटकवायची होती आणि ते मी चिटकवून घेतले. त्यानंतर मी व्हाईट कलरची चक्री चिटकवून पूर्ण अख्खा राऊंड तयार करून घेतलेला आहे आणि छान असा लुक सुपारीला आलेला आहे. तुम्हाला मी दाखवते पूर्ण सुपारी. आमचं बाळ इथं मला मदत करू लागते पहा.
तर हे बघा, अशा प्रकारे आपली सुपारी तयार झालेली आहे, जे की एकदम कमी खर्चात आणि घरच्या घरी आपण खूप कमी वेळेमध्ये बनवू शकतो. तुम्हाला कशी वाटली ही सुपारी, छान आहे की नाही नक्की मला कमेंटमध्ये सांगा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि तसेच आपल्या चॅनलला जर तुम्ही नवीन असाल चॅनलवर तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. प्लीज सपोर्ट करा आपल्या चॅनलला, ज्यामुळे मी पुढे जाऊ शकेल तुमच्या मदतीने. तर आपल्या चॅनलला नक्की सपोर्ट करा. आणि तुम्हाला आवडल्या का सुपाऱ्या? आणि जर कुणाला हव्या असतील तर मी इंस्टाग्रामची I D तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देईल, तुम्ही ऑर्डर देऊ शकता. एकदम कमी खर्चात आणि कमी वेळेत खूप छान अशा सुपाऱ्या आपल्या तयार झालेल्या आहेत. मी ह्या सगळ्या सुपाऱ्या अगोदर तयार करून घेतल्या होत्या आणि दोन सुपाऱ्या राहिल्या होत्या, त्याच्यासाठी तुम्हाला हे सगळं दाखव.